मीन राशिभविष्य जानेवारी दोन हजार चोवीस. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, जानेवारी मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीस अनुसार मीन राशीतील जातकांसाठी हा महिना मध्यम स्वरूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. या पूर्ण महिन्यात राशीस्वामी बृहस्पती तुमच्या द्वितीय भावात राहील आणि तेथून तुमचा सहावा भाव, आठवा भाव आणि दहावा भाव पाहतील. राहूची उपस्थिती तुमच्याच राशीमध्ये कायम राहील आणि शनी महाराजही तुमच्या एकादश भावात असेल. मंगळ महाराज पूर्ण महिन्यात तुमच्या दशम भावाला पाहतील. यामुळे स्वास्थ्य संबंधित चढउतार स्थिती राहील. तुमच्या कार्यात काही विघ्नही येतील, परंतु काही कार्य खूप मजबूतीने वेळेच्या आधीच होतील. भाग्याची पूर्ण साथ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या करिअरमध्ये उत्तम यशाचे योग बनतील. तुम्ही विदेशात जाण्यात यशस्वी होऊ शकतात आणि काही संपत्ती खरेदी करण्याचीही तुम्हाला या महिन्यात संधी मिळू शकते. कौटुंबिकदृष्ट्या पाहिल्यास मीन राशीतील जातकांसाठी हा महिना काही चढ उताराने भरलेला असेल. दुसऱ्या भावात देवगुरु बृहस्पती तुमच्या गोष्टींमध्ये वजन वाढवेल, जे तुम्ही तुमच्या कुटुंबियांना सांगाल. प्रेम आणि वैवाहिक जीवनाची गोष्ट केली असता मीन राशीतील जातकांना प्रेमसंबंधात तणावाचा सामना करावा लागू शकतो. मंगळाची दृष्टी पूर्ण महिना तुमच्या पंचम भावावर राहील, यामुळे विनाकारण वाद होऊ शकतात. मीन मासिक राशी भविष्य दोन हजार चोवीसच्या अनुसार जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये अर्थप्राप्तीसाठी तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल, कारण द्वादश भावात उपस्थित शनी महाराज पूर्ण महिना तुम्हाला लागोपाठ खर्च कायम ठेवतील. यामुळे तुमच्यावर त्यांच्या खर्चाचा दबाव कायम राहील. मीन राशीतील जातकांसाठी हाही महिना स्वास्थ्यदृष्टीने काहीसा कमजोर असू शकतो, कारण तुमच्या राशीमध्ये राहू महाराज आणि द्वादश भावात शनी महाराजांची उपस्थितीच्या कारणाने स्वास्थ्य समस्यांचे टेन्शन राहील. या महिन्याचे उपाय: तुम्ही गुरुवारी केळीच्या आणि पिंपळाच्या झाडाला हात न लावता पाणी घाला. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी लाईफ एव्हिएशनला सबस्क्राईब करा.